आता मी करणार आहे पापलेटची करी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, फोडणीला काय काय घालणार, कढीपत्ता, लसूण, थोडं कांदा फोडणीला आणि हिंग घालायचं. आता इथे कढईमध्ये आपण तेल तापत ठेवलेलं आहे आणि त्या फोडणी आता फोडणीला घातलं हिंग, त्याच्यानंतर घातलं आहे आपल्याला लसूण. लसूण चांगला लालसर होईपर्यंत त्या फोडणीला झाला पाहिजे आणि त्याच्यानंतर कढीपत्ता आणि त्याच्यानंतर घालायचे आपल्याला थोडा कांदा. आता हा मी इथे कढीपत्ता घातला. आता ह्यामध्ये टाकलेला आहे हा आपला कांदा घातलेला आहे. कांदा थोडा लालसर होऊन द्यायचा तेलामध्ये. त्यानंतर आपण हे इथे ह्या करीसाठी लागणारं वाटण बनवलेलं आहे. ह्या वाटणाला काय घातलंय आपण, थोडं खोबरं, आलं, लसूण, त्याच्यामध्ये कोथिंबीर घातली, थोडा मी कोकमही ह्याच्यामध्ये वाटणामध्ये घेतलेला आहे, कारण आमसूलपणा त्याला आला पाहिजे आपल्याला करीला. आता हे कांदा लालसर झाल्यानंतर आपण ह्या फोडणीला करूया वाटण. वाटण पण चांगलं तेलावर परतून घ्यायचंय. आता ह्या कढईमध्ये वाटण चांगलं आपण परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपला लाल तिखट, धनाजिरा पावडर हे सगळे मसाले घालून घ्यायचे आपण. त्यामध्ये हळद, मसाला आपल्या आवडीनुसार जेवढा तिखट हवा तुम्ही तेवढा आपल्याला त्यामध्ये मिक्स करायचा आहे. तो पण चांगला मिक्स करून चांगलं परतून घ्यायचं आहे कढईमध्ये. आता ह्या परतल्या गेलेल्या आहे आणि त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत करीसाठी जे पापलेटचं डोकं, शेपूट सगळं त्याच्यामध्ये टाकायचं. जे आपल्याला पीस घालायचे आहेत ते त्यात टाकायचे आणि ते पण चांगले ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे.
अशा पद्धतीनं हे चांगले परतून मिक्स करून घ्यायचं मसाले सगळे. हे बघा, अशा पद्धतीनं परतलं त्यावरती मग आपण त्याच्यात आता पाणी घालूया. पाणी, मीठ चवीनुसार त्यात मिक्स करा. त्यामध्ये मीठ घालणार आपण आता. आणि ज्यांना आमसूल जास्त थोडं हवं असेल त्याच्यात कोकम एक्स्ट्रा घातले तरी चालणार आहे, किंवा मग वाटणामध्येच तुम्ही टॅमॅटो घातला तरी चालतो. मीठ आपल्याला चवीनुसार आणि हे एखाद दुसरा कोकम घातला तरी चालतो किंवा टॅमॅटो घालावा. आता हे मिक्स करून चांगलं त्याला उकळी येऊन द्यायची कढईमध्ये. त्याच्यावरती पाण्याचं झाकण ठेवलं तरी चालतं, नाही ठेवलं तरी चालेल, ते आपल्यावरती आहे. आपल्याला जर पाण्यावरती झाकण ठेवायचं असेल तर ठेवू शकता, किंवा नुसतं उकळीवर नुसतं उकळी येऊन सुद्धा ते करी होते. हे बघा, हे आता दहा पाच ते दहा मिनिटं हे शिजवायचं, उकळी येईल. आता या अशा पद्धतीने आपली करी तयार झालेली आहे. फिश पण चांगला शिजलेला आहे. त्यामध्ये जेवढी जाड पाहिजे तर ती जरा जास्त उकळी काढायची त्याला, आणि जर मीडियम हवी असेल तर ही आता मी या पद्धतीनं मीडियम पातळ म्हणजे एवढी करी आता बनवलेली आहे. ही आता माझं करी झालेली आहे आणि आता हा मी गॅस बंद केलेला आहे. अशा पद्धतीनं करी झालेली आहे तयार माझी. आणि मी आता फिश फ्राय करण्यासाठी ची तयारी केलेली आहे. आता आपल्याला ही पापलेट फ्राय करायची तयारी करायची आहे, कारण आपण आता पापलेट फ्राय करणार आहोत. त्याच्यासाठी हे असे पापलेटचे पीसेस करून घेतले स्वच्छ धुवून. त्याला आता आपण इथे आलं लसूण पेस्ट, हळद, मसाला, मीठ हे सगळं त्याला असं चोळून एक दहा मिनटं त्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. आणि त्यानंतर हे असं सगळं पापलेटला चांगलं चोळून प्रत्येक पापलेटला तो मसाला लागला पाहिजे, अशा पद्धतीनं ते सगळं चांगलं चोळून घ्यायचं प्रत्येक पापलेटला. ह्याला तुम्ही थोडं आमसूल वापरलं मच्छीला चोळताना तरी चालणार आहे, नाही लावलं तरी चालेल. आमसुलाने थोडा वैसपणा कमी होतो, त्यामुळे बऱ्याच बऱ्याच ठिकाणी बरेच लोक त्याला आमसूल लावतात.
हे बघा, अशा पद्धतीने हे चांगलं चोळून त्याला मॅरिनेट करून जरा झाकून ठेवायचं दहा मिनटं. आता हे आपण सगळं लावून घेतलेलं आहे आणि ह्याला आता आपण दहा मिनिटासाठी सोडूया. दहा मिनटं आता हे मॅरिनेट करून ठेवून देऊया. आता मगाशी आपण हे फ्राय करण्यासाठी मी तयारी केलेली आहे. ह्याला फ्राय करण्यासाठी बारीक रवा, जो बाजारात झिरो नंबरचा रवा मिळतो आपल्याला, तो आपण घ्यायचा आहे आणि त्यामध्ये मसाला, हळद आणि मीठ असं सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा तवा तापत ठेवला, त्याच्यात आपण तेल घालूया. अशा पद्धतीनं तेल घातलंय तव्यावर. हे तेल तापेपर्यंत आपण हे एक एक आता ह्या पीस असा हा ह्याच्यामध्ये त्याला सगळं लावून घ्यायचं हा रवा असा. तोपर्यंत तवा आपला तापतोय. आता ही रव्यामध्ये अशा प्रकारे ही सगळी मच्छी आपण सगळा रवा लावून घेतलेला आहे आणि आता हे आपण ह्या तव्यामध्ये तळण्यासाठी त्यांना घालूया. चांगलं तेल तापवून घ्यायचं आणि ह्या अशा एक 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 पीस त्याच्यामध्ये सोडायचे. सगळ्या चांगल्या लावून घ्यायच्या तव्यावरती. अशा पद्धतीनं आपण आता तळायला टाकलेलं आहे. बाजूने जरा त्याला तेल सोडावं. आता ह्याच्यावरती हा आपण असं घेऊन थोडं झाकण ठेवलं तरी चालतं. पाच मिनिटासाठी ठेवायचं, जास्त जास्त वेळ नाही ठेवायचं त्याच्यावर, नाही तर ते करपेल आणि रवा खाली करपलेलं चांगलं नाही लागणार. आता पाच मिनिटांनी झालेली आहेत आपली आणि ते झाकण काढून हे आता दुसऱ्या साईडने आपण फ्राय करायला पलटावायच्या. हे बघा, या पद्धतीने लालसर झालेले आहेत आणि ते शिजले एक साईडने.
तुम्ही बघू शकता एक साईडनी ह्या अशा लालसर झालेल्या आहेत आणि आता दुसऱ्या साईडनी पण ह्या आपण अशाच करायच्या. जास्त लालसर खूप नाही करायच्या, मग त्या करप करपणार, कारण रवा पटकन करपला जातो त्याचा. त्यामुळे थोड्या थोड्या वेळाने त्या बघायच्या जरा. आपण थोडं जरा तेल थोडं घालूया आपण त्याच्यात, कारण आपण एकदम डीप फ्राय करत नाही, म्हणजे तव्यावरती फ्राय करतो. हे बघा, अशा पद्धतीने थोडं तेल घालून थोडं एक साईड चांगली लालसर करून घ्यायची त्याची. आणि हे सगळं मीडियम गॅसवर करायचं, एकदम फास्ट गॅस नाही करायचा, नाहीतर ते करपून जाणार. अशा पद्धतीनं हा खरपूस फिश फ्राय माझा झालेला आहे आणि हा आता खाण्यासाठी रेडी झालेला आहे. आता मी हा खाण्यासाठी घेणार आहे. तुम्ही बघू शकता हा अशा पद्धतीनं खरपूस तळायचा की त्याची टेस्ट अतिशय सुंदर लागते. लालसर नाही ठेवायचा, अतिशय खरपूस तळायचा त्याला. आणि हा आता मी खाण्यासाठी घेत आहे.